नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण क्रिस्पी अशी चण्याची डाळ बघणार आहोत. कोणी खारी डाळ, मसाला डाळ काहीही म्हणतं ह्याला. खायला खूप सुंदर लागते. तुम्हाला याचा आवाज दाखवते किती क्रिस्पी अशी झालेली आहे तयार. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. जवळजवळ पाच ते सहा तास ही डाळ छान भिजलेली आहे आणि बघू शकता टम्म फुगलेली आहे. यामध्ये मी भिजवताना फक्त थोडासा सोडा घातला होता. डाळ स्वच्छ धुवून घेतली तीन ते चार वेळा पाण्याने आणि भिजवताना त्यामध्ये चिमूटभर असा सोडा घातला आणि मिक्स करून घेतली आहे. आणि आता आपण ही डाळ निथळत ठेवूया. एका चाळणीवर आपल्याला पूर्ण डाळ निथळून घ्यायची आहे. एक दहा मिनिटासाठी आपण निथळत ठेवूया आणि दहा मिनिटानंतर आपण एका कॉटनच्या कापडावर ही डाळ पसरवून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडीशी आपल्याला त्याला सुकवून घ्यायची आहे. खूप जास्त पूर्ण सुकवायची नाहीये, फक्त दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण ही डाळ सुकवून घेऊया. पसरवून घ्यायची आहे अशा प्रकारे, म्हणजे लवकरच सुकेल. एक दहा मिनिटासाठी मी डाळ सुकवून घेतलेली आहे आणि दहा मिनिटं निथळत ठेवली होती. असं आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनिटं लागलेली आहेत डाळ थोडीशी वाळवून घेण्यासाठी. आणि पुन्हा मी थोडंसं कापडाने पुसून घेत आहे, जर कुठे ओली राहिली असेल डाळ तर. आता तेलसुद्धा कडकडीत गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये बसेल तेवढी डाळ आपल्याला तळून घ्यायची आहे. तेल छान गरम झालं की डाळ टाकायची त्यामध्ये. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा, डाळ टाकायची आणि थोडंसं हलवून घ्यायचं. एक दोन मिनिटानंतर गॅस आपण मीडियम करायचा आहे. इथे गॅस कुठेही स्लो करायचा नाहीये, मीडियम टू हाय ठेवायचा आहे, म्हणजे आपली डाळ छान क्रिस्पी अशी तळल्या जाते. मध्ये मध्ये थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच हलवून घ्यायची म्हणजेच थोडीशी वर खाली अशी डाळ करून घ्यायची आहे, म्हणजे सर्व डाळ व्यवस्थित तळल्या जाईल. आणि पूर्ण डाळ आपली तळल्या गेली आहे. तर ही जशी जशी वर डाळ येते तुम्ही बघू शकता काय काय डाळ ही वरती आलेली आहे अशी तरंगत, म्हणजेच ही डाळ क्रिस्पी अशी आपली तळल्या गेलेली आहे. तर जेव्हा सगळी डाळ आपली तेलावर तरंगायला लागेल तेव्हा समजायचं की आपली ही डाळ तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता छान डाळ पूर्ण वर आलेली आहे. आता आपण ही डाळ काढून घेऊया. मस्त क्रिस्पी आपली मस्त ही डाळ तयार झालेली आहे. यामध्ये मसाला घालायचा आणि म्हणजे डाळ तयार आहे का नाही करायला किती सोपी. आता याच पद्धतीने आपण बाकीची सर्व डाळ तळून घेऊया. खूप सोपं आहे. तेलामध्ये कडकडीत तेलामध्ये डाळ टाकायची आणि डाळ वरती आली की मग ती काढून घ्यायची. आता ही सर्व तळलेली जी डाळ आहे ती एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेते आणि गरम असतानाच यामध्ये मसाला आपल्याला घालायचा आहे. तर इथे मी एक चमचा चाट मसाला, एक चमचा कश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ यामध्ये घालणार आहे.
आणि हे सर्वच मसाले आपल्याला जेव्हा डाळ गरम असते त्या गरम डाळमध्येच आपल्याला घालायचे, म्हणजे हे मसाले छान त्या डाळीला चिटकतात आणि खायला चविष्ट अशी ही डाळ लागते. आहे का नाही सोपी? आता तुम्हाला याचा आवाज दाखवते. अगदी क्रिस्पी अशी ही आपली डाळ तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.